नमस्कार पत्रकार बंधूनो, बंधू भगिनीनो आणि इतर सर्व मान्यवर. मी आपल्या सर्वांचा आभार मानतो, कारण एका सत्य सत्य गोष्टीला आपण आज साक्षीदार होत आहेत. आमच्यावर, आम्ही एज्युकेटेड लोक असून आमच्यावर ज्या प्रकारे अन्याय झाला, त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपण इथं आज जमा झालो आहे. आशिया खंडात सर्वात मोठी पगारदार लोकांची बँक आहे म्युनिसिपल कॉपरेटिव्ह बँक. त्याचं इलेक्शन 21 तारखेला 9 ते 5 या कालावधीत पूर्ण मुंबईत 24 सेंटरवर आणि 94 बूथमध्ये त्याची निवडणूक प्रक्रिया पार पडली व 22 ऑगस्टला कॉटन ग्रीन येथे या निवडणुकीची मतमोजणी सुरू होती. मतमोजणी सुरू असताना बऱ्याच बऱ्याच ठिकाणी मतमोजणी अधिकारी मतमोजणीत भ्रष्टाचार, घोटाळा करत असताना निदर्शनास येत होतं. निदर्शनास आल्यानंतर आम्ही आमचे मतमोजणी प्रतिनिधी वेळोवेळी अधिकाऱ्यांना ते दाखवून देत होते. त्यांना रायटिंगमध्ये पण बऱ्याच उमेदवारांनी रायटिंगमध्ये सुद्धा दिलेलं आहे. असं असताना त्यांनी संध्याकाळी 7च्या दरम्यान मतमोजणी प्रक्रिया, फिजिकल मतमोजणी प्रक्रिया म्हणजे टेबलवर आमच्या समोर, आमच्या प्रतिनिधीच्या समोर जी मतमोजणी प्रक्रिया होती, हे 7-7:30च्या दरम्यान संपली होती. आणि त्याच्यानंतर जे 3 ते 4 तास, 5 तास निवडणूक निर्णय अधिकारी श्री काळे यांनी आम्हाला सर्वांना तिथं खाली बसवून ठेवलं, आयडली बसवून ठेवलं आणि त्या वेळेत त्यांनी कुठलाही उमेदवार किंवा उमेदवाराचा प्रतिनिधी समोर नसताना फिजिकल मतमोजणी झालेले आकडे कम्प्युटरमध्ये टाकताना त्यात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा मी तुम्हाला सांगू इच्छितो. त्यांनी नंतर 1-1:30च्या दरम्यान डायरेक्ट उमेदवाराचे नाव आणि मतदान जाहीर केलं, विजयी कॅन्डिडेट जाहीर केले. विजयी कॅन्डिडेट जाहीर केल्यानंतर आम्ही त्वरित कुठलाही वेळ न लावता त्यांना दुबारा मतमोजणीसाठी आम्ही मागणी केली, परंतु त्यांनी आम्हाला पोलीस प्रशासनामार्फत आमच्यावर दबाव आणून आम्हाला अडवून ते विदाऊट प्रोसिजर तिथून ते निघून गेले. इव्हन त्यांनी विजयी उमेदवारांना सुद्धा विजयाचे सर्टिफिकेटसुद्धा दिले नाही आणि तिथून निघून गेले. नंतर आम्ही पोलीस प्रशासनाला पण याबद्दल आमची मागणी केली. आम्हाला रिकाउंटिंग हा राईट्स आहे लोकशाहीतला, तुम्ही रिकाउंटिंग देत का नाही? तर पोलीस प्रशासनाने सांगितलं की काळे साहेबांचा फोन आता बंद आहे. म्हणजे इमिजिएट त्यांनी मोबाईल बंद करून ठेवला आणि आम्ही खूप 3-4 वाजेपर्यंत आम्ही तिथंच उपोषणाला बसायची पण तयारी केली होती. परंतु सिनियर PI यांनी आम्हाला सांगितलं की हायकोर्टाचे ऑर्डर्स आहेत की तुम्ही मुंबईत कुठेही उपोषणाला बसू शकत नाही, तुम्हाला आझाद मैदानावरच उपोषण करावं लागेल. अशा प्रकारे आमच्यावर दबाव टाकून आणि एकदम चुकीच्या पद्धतीनं, महाराष्ट्र हा लिडिंग राज्य आहे, त्या लिडिंग राज्यात मुंबई हे मुंबईसारख्या शहरात आणि आमच्यासारख्या सुशिक्षित लोकांच्यावर जर असा अन्याय होत असेल तर लोकशाही वाचवणं मला वाटतंय नक्कीच लोकशाही खतऱ्यात आहे समजायला काय हरकत नाही. धन्यवाद.
मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की ही महानगरपालिकेच्या महापालिकेच्या कर्मचाऱ्याची बँक आहे आणि इथे कर्मचारी इथे बँकेमध्ये सभासद आहेत. या आज रोजी बँकेचे एकूण 60,000 सभासद आहेत आणि त्या 60,000 सभासदापैकी 29,000 सभासदांनी मताचा आपला अधिकार बजावलेला आहे. मताचा अधिकार बजावत असताना आज मला बोलू इच्छितो की एक गंभीर मुद्दा म्हणजे आलो आम्ही सगळे इथं आपल्याला आलेलो आहोत. म्युन्सिपल कॉपरेटिव्ह बँकेच्या निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर मत चोरी झालेली आहे. ही घटना केवळ एका उमेदवाराची किंवा गटाची नाही, तर लोकशाहीवर घाला घालणारी आहे. म्हणून आम्ही सर्व निवडणूक अधिकारी माननीय काळे साहेब यांना वारंवार आम्ही सांगितलं, त्या टेबलावरती जेव्हा काउंटिंग होते, मग आमदारकीची निवडणूक असो, लोकशाहीची असो, टेबलवर काउंटिंग होत असताना पहिली फेरी झाली की ते घोषणा करतात, या उमेदवाराला इतकी मतं पडलीत, दुसऱ्या मतदाराला इतकी मतं पडलीत, पण तशी काही त्यांनी घोषणा केली नाही. आणि जेव्हा आम्ही एका टेबलवरती, मी आपल्याला सांगू इच्छितो, एका टेबलवरती जेव्हा माझ्या नावाची काउंटिंग चालू होती तर मला एकूण मतं एक मतं मला एकूण मतं पडले 75 आणि त्यातून 5 मायनस करून संबंधित जे विजयी उमेदवार त्याला दिले गेली. दुसरे मुकेश कुमरे यांना 84 मतं पडली, त्याला 61 मतं दिली आणि 23 मतं दुसऱ्या उमेदवाराला दिली. मुंजागिरी जे माझ्या बाजूला बसलेत त्यांना 39 मतं पडली आणि 30 मतं दाखवून 9 मतं मायनस करून संबंधित इंद्र राठोड म्हणून आता विजयी उमेदवार आहेत त्याला दिली गेली. तर अशा प्रकारे मतचोरी करण्यात आम्ही त्यांना पकडलं गेलं. पकडल्यानंतर त्या तिथे ताबडतोब शासनाची माणसं निवडून आधी बसले आणि तो टेबल त्यांनी आम्हाला क्लिअर करून दिला. परंतु 19 उमेदवार आणि टेबल त्यांनी लावले 94, 19 उमेदवारचे प्रतिनिधी एकूण 29 म्हणजे 29 34 म्हणजे 94 टेबलवरती त्यांनी मताची चोरणी केलेली आहे. आम्ही अशा अनेक टेबल त्यांना दाखवून दिलं, परंतु त्यांनी लोकशाहीचा गळा दाबला. आम्ही त्यांना सांगितलं जागेवरती, मी स्वतः आणि माझ्या सगळ्यांनी सांगितलं, साहेब कुठेतरी आमचा अन्याय होतोय, आम्हाला आपण आपलं जे डिपॉझिट असेल, जे आपली प्रक्रिया असेल त्या डिपॉझिट घ्या आणि आम्हाला रिकाउंटिंग द्या. आज तुम्ही कर्मचाऱ्याला सोडलेला आहे, उद्या द्या रिकाउंटिंग, परवा द्या, आम्हाला चालेल. पण त्यांनी पोलीस बळाचा वापर केला आमच्यावरती आणि पोलिसाला थांबवून तिथून त्यांनी पळ काढलेला आहे. मी आपल्या त्यामार्फत महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्याला बोलू इच्छितो की आम्ही एक कर्मचारी आहोत महापालिकेमध्ये आणि 3-3 4-4 वर्ष माझे हे सगळे सहकारी एक एक चौक्यावरती, कांदिवली असो, बोरिवली असो, पिसे पंधरापूर असो, सभासद पोचतात. बँकेतर्फे आम्ही तुम्हाला काय सेवा देऊ, त्यांच्या माध्यमातून पोहोचून आमच्या लोकांनी मताची मागणी केल्यानंतर असा त्या टेबलवरती 94 टेबलवरती फक्त एकच माझी निशाणी, माझ्या जय सहकार पॅनलची निशाणी होती श्रीफळ, दीड नारळ, दीड नारळ दिसत होते, फक्त दीड नारळ. तर दीड नारळ गेले कुठे आणि कपशी आली कशी? आज महापालिकेमध्ये इतका रोष आहे कर्मचारीमध्ये, सभासदामध्ये की जय सहकार पॅनल गेली 10 वर्ष अस्तित्वात आहे आणि हे कसं काय झालंय, शक्यच नाही. आम्ही मतदान केलेलं आहे, हे होऊ शकत नाही. आणि आम्ही प्रचार करत असताना, आम्ही जेव्हा प्रचार करत होतो तर तिकडे आम्ही बघितलं की सहकार पॅनलचे जे कपशीवाले होते ते कुठल्याही चौक्यावर, कुठल्याही मतदारसंघात पोहोचलेले नाहीत. तर आम्हीच पोहोचलो आणि आम्ही मताची मागणी केली आणि भरा भरा प्रचंड पावसामध्ये लोकांनी उतरून आम्हाला मतदान केलेलं आहे. मला एक तुम्हाला बोलायचं वाटतं की आपल्या माध्यमातून कुठेतरी लोकशाहीचा गळा घोटू नये आणि ही मत चोरी कुठे थांबावी आणि आमच्या ह्या जय सहकार पॅनलच्या 19 उमेदवाराला परत फेर निवडणूक, फेर मतदान व्हावं आणि आम्हाला न्याय मिळावा. याच माध्यमातून आम्ही जय सहकार पॅनलतर्फे माननीय निवडणूक अधिकाऱ्याला पत्र दिलं. आम्ही 22 तारखेला महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे, राज्यपालाला पत्र दिलेलं आहे, सचिवाला पत्र दिलेलं आहे, सहकार मंत्र्याला पत्र दिलेलं आहे, त्यांना मेल केलेला आहे की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आणि आम्ही ताबडतोब सीट कोणत्या कोर्टामध्ये आपण गेलो? कोऑपरेटिव्ह कोर्टामध्ये आम्ही दावा दाखल केलेला आहे. आजच आम्हाला समज मिळालेले आहेत. आम्ही मल्होत्रा हाऊसला परत दिलेली आहे, बँकेला परत दिलेली आहे. एकूण 153 उमेदवार आहेत, त्यांना बी आज आम्ही परत देणार आहोत त्याची. आणि 9 तारखेला आम्हाला ती केस दाखल झालेली आहे. आम्हाला आशा आहे आपल्यातर्फे जो आपणच मला आणि माझ्या लोकांना न्याय देऊ शकता आणि त्या आशेने मी पत्रकार परिषद घेतलेली आहे. आणि आपल्याला काही मला विचारायचं आपण नक्की मला विचारू शकता. आज माझ्याकडे अनेक पुरावे आहेत. एक बघा, हे माझे मधने साहेबच्या बाजूला बसले, फक्त आणि फक्त 47 मतं कमी पडले म्हणून रिकाउंटिंग दिली नाही. दुसरे तिथे उमेदवार माझे बसले प्रदीप सावंत, त्यांना 56 मतं कमी पडले म्हणून रिकाउंटिंग दिली नाही. एक माझ्या बाजूला अनिल राठोड बसलेला आहे, तिथे माझ्या बाजूला 240 मतं पडले म्हणून रिकाउंटिंग दिलेली नाही. 584 मतं पडले कमी तरी रिकाउंटिंग दिली नाही. म्हणून तरी कुठेतरी आर्थिक व्यवहार झाला असावा असं आम्हाला इथे वाटतंय आणि आम्हाला न्याय दिलेला नाही. तर आपल्यातर्फे नक्कीच मला न्याय मिळेल अशी अपेक्षा बाळगतो.
पहला प्रश्न हमारा ये है कि आपसे
पाकिट बोलून दाखवलं.
हा?
संदीप देशपांडेने एक पाकिट बोलून दाखवलं. आपण सांगतायत नारळ कुठं दिसत, नारळ दिसत होतं.
नारळ दिसत होते.
दिसत नव्हतं.
सगळीकडे नारळ दिसत होते ते.
पाकिटाचा परिणाम झाला का? तो वेगळा आहे.
कसं आपण कसं सांगणार, आपण कसं सांगणार? ते बीएसटीच आहे.
ते बीएसटी, तो बीएसटीचा विषय हे आता तुमच्या लक्षात आणतो की बीएसटी ची एक निवडणूक झालेली, बीएसटीचा आपला संबंध नाही. महानगरपालिकेमध्ये शिक्षक बँकेची निवडणूक झाली, त्याशी माझा संबंध नाही. माझा फक्त म्युन्सिपल कोऑपरेटिव्ह बँकेशी संबंध आहे.
अच्छा, पहला ये है कि जब पहला पहला
निवडणूक अधिकाऱ्याला आम्ही विचारलं, निवडणूक अधिकाऱ्याने आम्हाला आमच्या पोलिसाचा बळाचा वापर करून ते निघून गेले आणि त्यांनी तिथे आम्हाला काही उत्तर दिलं नाही. माझी माझी व्हिडिओ आहे. मी ज्या किती नंबर टेबल, 58 टेबलवरती जेव्हा माझा ही मताची चोरी पकडली, तर ज्या एक अधिकारी होता जो काउंट मत वाढवत होता, त्याचं नाव आहे, तो मंत्रालयात कामाला आहे, राजेश चव्हाण. त्याला आम्ही पकडलं आणि निवडणूक अधिकाऱ्याने त्याला वर बसवलं स्टेजवरती आणि सांगितलं, मी याच्यावर एफआयआर दाखल करतो. पण त्यांनी त्याच्यावर एफआयआर दाखल केली नाही, त्याला पळवून लावलं. अशा पद्धतीने निवडणूक अधिकाऱ्याचं तिथं गैरवर्तन आहे. आणि त्यांनी ते पण मतं जे आमची दिली, इंदल राठोड जे आता विजयी उमेदवार आहेत, विजय जाधव जे विजयी उमेदवार आहेत, त्यांना आमची मतं ही चोरी करून दिलेली आहेत.
निवडणूक अधिकाऱ्याचं नाव काय?
नितीन काळे.
एक बात मुझे बताइए, आपका जब पहला राउंड चुनाव हुआ, पहला राउंड डिक्लेयर नहीं किया गया, वहाँ पे आपको फॉर्म दिया जाता है, आप उसको भरने के आप तुरंत उसका आप इलेक्शन आपने नहीं कर सकता, तो आपने फॉर्मेलिटी अदा किया?
जो टेबल पे हमने वोटिंग पकड़ा, उस टाइम पर हमने उन्हें एक लेटर दिया कि हमको रिकाउंटिंग चाहिए. तो हमने वो एक उनको ये भी वहाँ पर बोला, हमारे पास वीडियो है पूरे, उनको हम ये बोला, आपका जो भी चार्ज है, 10 लाख, 20 लाख, 30 लाख, जो चार्ज है बोला हम भरने को तैयार है, लेकिन हमको रिकाउंटिंग रिकाउंटिंग दीजिए. मैंने उनको हाथ जोड़ा, मैं आपके हाथ जोड़ता हूँ, मेरे लोग रिकाउंटिंग की दरख्वास्त कर रहे हैं, आप उनको रिकाउंटिंग दीजिए. लेकिन उन्होंने हमारा एक भी वहां पर सुना नहीं. फॉर्म मिलता है, फॉर्म भर के देने का वो चांस ही उन्होंने हमको दिया नहीं. सीधा पुलिस खड़ा कर दिया हमारे सामने और सीधा निकल गए.
तो आप गए पुलिस से?
हम डरे नहीं, हम 4 बजे तक पुलिस के साथ में भिड़े. बोले, उस अधिकारी को यहाँ पर बुलाओ, हमको रिकाउंटिंग चाहिए. तो उन्होंने कहा, कोर्ट में जाओ. कोर्ट में जाने के बाद बोला, तारीख पे तारीख गिरेगी, हमको यही रिकाउंटिंग चाहिए, उनको बुलाओ. तो पुलिस के सीनियर जो थे, उन्होंने उनको कॉल किया, उनका फोन बंद था.
आपके पैनल के 19 में छह लोग चुनाव जीते.
छह लोग जीते.
ठीक है, आपने उनको तो शुभेच्छा दिया नहीं.
हमने देखो शुभेच्छा लिया ही नहीं.
अरे भाई,
त्यांना विचारतो, ते प्रश्न विचारतात.
19 में छह चुनाव.
फेरमोजणी.
फेरमोजणी, फेरमोजणी मागणी आमची, फेरमतदानाची नाही.
फेर मतदान मोजणी, दोन्ही पण बॅलेट पेपरवर. तुम्ही साहेब बोला ना, फेर मतदान मोजणी म्हणजे.
आबा, तुमचा जो मुद्दा होता, फेर मतदान मोजणीची मागणी आम्ही करतोय बॅलेट पेपरवरती या, त्यांच्या समरीवर नाही. कारण की जेव्हा समरी काढतो त्यावेळेस आमचे प्रतिनिधी वर बोलवले पाहिजे. त्यांनी तिथे आमचे प्रतिनिधी बोलवलेले नाहीत. आणि प्रत्येक राऊंडला त्यांनी अलाउन्स केलं पाहिजे कुणाला किती मतं पडले, ते काही त्यांनी केलेलं नाही. त्यांनी डायरेक्ट विजयी घोषित केले आणि निघून गेलेले आहेत. आता आपला मुद्दा होता, कोर्टात आम्ही गेलो ना. आम्ही 22 तारखेलाच कोर्टाचे वकील केलेले आहेत. कोर्टात आम्ही गेलेलो आहोत. त्यांना पहिली नोटीस गेलेली आहे. कोर्टाने आम्हाला 9 तारीख दिलेली आहे. समन्स आज आम्हाला भेटलेत. आम्ही आत्ताच मल्होत्रा हाऊसला आणि बँकेला नोटीस देऊ आलेलो आहोत. आता 153 उमेदवार आम्हाला नोटीस द्यायची, ते आम्ही आता सेव्ह करूया.
या संदर्भात तुम्ही FIR दाखल करणार आहात का किंवा SIT ची मागणी करणार आहात?
हे बघा, पोलीस चौकीमध्ये आम्ही गेलो होतो. कुठलं पोलीस स्टेशन आहे? काळा चौकी.
केली.
पोलीस चौकीत गेलो होतो. त्यांनी आमचं पत्र घेतलं नाही, परंतु ऑनलाईन आम्ही CPला कंप्लेंट केलेली आहे आणि फौजदारी गुन्हा दाखल करायला सांगितलेला आहे. आणि ज्या ज्या अधिकारी तिथे होते त्यांचे सगळ्यांचे नावं टाकून मी त्यांना पत्र दिलेलं आहे.
साहब, 21 तारीख को आपका चुनाव का हो गया, काउंटिंग हो गई, तो अभी तक आप जो है आप इस तरीके से ठोस कदम आपने तो उठाया नहीं.
देखिए, 21 तारीख को चुनाव हुआ. 22 तारीख को हमने एडवोकेट पकड़ा.
काउंटिंग हो गया.
काउंटिंग हुआ, काउंटिंग हुआ. 22 तारीख को, 21 तारखेला मतदान झालं.
21 तारखेला मतदान झालं, 22 तारखेला काउंटिंग झालं.
हो गया, उसी समय लोग पकड़ के आपने FIR के लिए क्यों नहीं?
वही तो हम बोल रहे हैं, हमारे पास 21 तारीख को रात को 4 बजे तक हमने पुलिस को 22 तारीख को रात को 4 बजे तक हम लोग पुलिस को पकड़ के रखा कि हमको रिकाउंटिंग चाहिए, ये लेटर हमारा लीजिए.
22 तारीख.
लेकिन उन्होंने हमारा उधर कुछ भी सुना नहीं है. खाली वहां पर हुकुमशाही उन्होंने चलाई, वहां पर खाली हुकुमशाही थी.
सर, बिहार में और ये जिस तरह वोट चोरी की बात कर रहे हो, आपके साथ में भी वही हुआ है.
वैसे ही हुआ है.
ऐसा नहीं लग रहा है कि बिक चुकी थी.
देखिए, देखो, पॉलिटिकल विषय है, वो बिहार के बड़े लोग हैं. मैं खाली मेरे बैंक के लिए और मैंने जो जो आंखों से देखा.
चांदनी चौकी आपको मदद नहीं कर रही थी, मतलब पुलिस चौकी भी बिक चुकी थी.
वैसे मैं नहीं बोल सकता हूँ, लेकिन पुलिस ने हमको सपोर्ट किया नहीं है, मैं इतना ही बोल सकता हूँ.
आहे म्युन्सिपाल्टी बँकेमध्ये विष्णू ठोंबरे आणि वॉचमन यांचं वर्चस्व असताना असा प्रकार होता.
नाही व्हायला पाहिजे, पण मताची चोरी झालेली, चोरीच केली आमची मताची चोरी. आणि आम्ही दाखवून देतो ना टेबलवरती, 1 नंबर टेबल, 43 नंबर टेबल, असे आम्ही टेबल दाखवून दिले त्यांना. 86 नंबर टेबल, मताची चोरी आमची केली ना, तुम्ही आम्हाला रिकाउंटिंग द्या, टेबल रिकाउंटिंग द्या, दिलीच नाही ना मला. आमचा इथे बोलण्याचा अर्थ तेच की आम्हाला रिकाउंटिंग पाहिजे. रिकाउंटिंगमध्ये तुम्हाला सांगतो, आमचे 15 ते 16 लोक निवडून येतील.
सदावर्तेचं पण पॅनल होतं.
नाही, त्यांचं काहीच, माझा जयसकर पॅनल आहे, त्याबद्दल मी नाही.
आपके जो 6 उम्मीदवार जीत के आए उनके खिलाफ भी आप स्टे लेने वाले हैं?
देखिए, अभी तो मैंने पूरा 19 लोगों के लिए स्टे लिया हुआ है.
यानी जो आपके 6 वो भी वो भी स्टे।
वो भी वो भी वो भी वो भी वो भी उसको भी रिकाउंटिंग होना चाहिए.
इतर पॅनलही पडले, त्यांनी त्यांची मदत घेणार का?
हो, त्यांची मदत आम्ही घेणार आहोत. सगळ्यांचं बोलणं चालू आहे आणि सगळ्यांचं आम्हाला मेसेज येतात, फोन येतात की तुम्ही आणा. इथे इतर बँकचे लोक बी येऊन बसलेले आहेत की त्यांचं म्हणणं आहे की आपल्याला न्याय मिळाला पाहिजे, लोकशाहीचा अधिकार कुठेही दाबला जाऊ नये.
सर, मी उमेदवार नव्हती, मी मार्गदर्शक होती, पण मी गेले 10 वर्ष इलेक्शन बघते आणि त्याच्या आधीचं सुद्धा 5 वर्ष मी इलेक्शन बघितलेलं आहे. पण हा जो प्रकार घडलेला आहे हा अतिशय वाईट घडलेला आहे. असा प्रकार कधीच आम्ही बघितला नव्हता. आणि मला एवढंच सांगायचं आहे की मी बाहेर होते, मी पोलिसांना सांगत होते की साहेब, आतमध्ये अनेक लोक घुसलेले आहेत जे प्रतिनिधी पण नाहीत, फक्त उमेदवार आहेत आणि उमेदवारांबरोबर अनेक लोक घुसलेले आहेत. एक आमचे कॅन्डिडेट, त्यांचा मुलगा आतमध्ये होता, मुलाचं काय काम होतं. शिवाय अनेक असे राजू काळे म्हणून एक आहेत, ते देखील आतमध्ये बसले होते. आता हे राजू काळे कोण आहेत हे माहिती नाही, पण अनेक असे लोक आहेत की ते तिथे बसले होते. आणि हे साहेब नावं घेणं फार गरजेचं आहे, कारण का आम्हाला संशयास्पद काही गोष्टी असतात आणि हे मी म्हणून बोलते आपल्याला. मी स्वतः उमेदवार नसताना मी बाहेर उभे होते, मी कुठेही उल्लंघन केलेलं नाहीये. त्यामुळे हे सुद्धा अधिकारी लोकांनी सांभाळलं नाहीये. जर मोबाईल तुम्हाला वापरायचे नाहीयेत, सुरुवातीला फक्त अनाउन्समेंट केली होती मोबाईल वापरायचं नाही, पण प्रत्येक स्टाफकडे मोबाईल होता असे आमचे सगळे उमेदवार सांगतायत की प्रत्येक स्टाफकडे मोबाईल होता. मग उमेदवाराला आणि ह्यांना मोबाईल कसा वापरायला दिला हा एक माझा प्रश्न आहे.
आणि आपण सत्यनारायणाची प्रसाद, सत्यनारायणाची पूजा केल्यानंतर प्रसाद जसा वाटतो तसा तिथे उमेदवाराच्या प्रतिनिधीचे कार्ड वाटप केले गेले होते. आणि मला असं वाटतं की तिथे प्रतिनिधी कमी होते आणि प्रतिनिधी कोण असतो हे महापालिका बँकेमध्ये महापालिका कर्मचारी असला पाहिजे, परंतु तिथे सगळे बाहेरचे लोक होते. एक राजू काळे म्हणून रायगड बँकेचा माजी अध्यक्ष, तो पण आतमध्ये बसलेला होता. एक भानुदा भोईरचा मॅडम सांगितलं मुलगाच आतमध्ये उभा होता. त्यांना काही गरज नाही. बघा, आम्ही 43 नंबर टेबलवरती एक त्यांची चोरी पकडलेली आहे. माझा एक उमेदवार बोलतोय की तुमच्या ह्या टेबलवरती 50,000चे बंडल का आलेलं आहे?
तर त्यांनी स्पष्ट सांगितलं की आतमध्ये हे आम्हाला DDR 1ला पैसे द्यायचे म्हणून हा व्हिडिओ पैसे घेतलेले आहेत. असे अनेक टेबलवर अफरातफर झालेली आहे, अनेक टेबलवरती. आणि तिथे पोलिसांचा पण बंदोबस्त होता, पण तेवढा जसा पाहिजे त्या पद्धतीने नव्हता. आणि मतमोजणीसाठी कोणी ये कोणी जा या पद्धतीने होतं. DDRनी सांगितलं निवडणूक अधिकाऱ्यांनी की इथे मोबाईल बंद केला पाहिजे, मोबाईल आतमध्ये आणले नाही पाहिजे, परंतु सगळ्याकडे मोबाईल होते, सगळे मोबाईल चालू होते. या पद्धतीने ही निवडणूक जी पार पडलेली आहे. 2015ची मी निवडणूक बघितली, 2020ची मी निवडणूक बघितली, अशा पद्धतीने निवडणूक झालेली नाही. पण ह्या निवडणुकीमध्ये फार मोठा घोटाळा झालेला आहे आणि हे कुठेतरी बाहेर यायला पाहिजे आणि लोकशाहीच्या अधिकारामुळे आम्हाला अधिकार मिळाला पाहिजे.
साहेब, इथे नितीन काळे साहेब सुद्धा कसा पळ काढतायत त्याचा देखील व्हिडिओ आमच्याकडे आहे.
मी दाखवतो.
मदने साहेब आपल्याला रिकाउंटिंग मागतायत, हा देखील आपल्याला व्हिडिओ आहे. आणि असे अनेक पुरावे आपल्याकडे आहेत, त्यामुळे आम्हाला कुठेतरी न्याय मिळावा हे आम्ही वाट बघत आहोत.
सर, तुम्ही जो बोलले होते फिजिकल शीट जी काउंट होते त्याच्यावेळी आमचे उमेदवार किंवा प्रतिनिधीच्या सह्या असते. संध्याकाळी मी त्या शीट त्याच्या प्रती आम्हाला द्या बोललो. रिझल्ट हा डिक्लेअर करायसाठी असतो. शीट आमच्या समोर जर काउंट केलेली शीट आहे तर ती शीट सील करून ठेवायची गोष्ट नाही आहे. परंतु त्यांनी त्या शीट आम्हाला उपलब्ध करून न देता मी परत शनिवार रविवार सुट्टी होती, सोमवारी सकाळी मागणी केली तर काळे साहेबांनी सांगितलं की आम्ही ते सील करून ठेवलेत, तुम्ही कोर्टात मागणी करा. म्हणजे त्यांचा जो ॲटिट्यूड आहे, जो त्यांचा वागण्याची पद्धत आहे ती सरळ सरळ काहीतरी इथं काळंबेरं झालेलं आहे आणि म्हणून ते टाळाटाळ करत आहेत, हा माझा स्पष्ट आरोप आहे.
तुझं असं काढ ना. हे बघा, हे
हा ताबडतोब काय बघायचं.
आम्ही रिकाउंटिंग मागत असताना हा व्हिडिओ आम्ही काढलेला आहे. आम्ही रिकाउंटिंग मागतो, कशा पद्धतीने मागतो बघा आणि कसे पळतात बघा ते.
काळे साहेब,
हे रिकाउंटिंग मागताना
आम्ही शेअर करतो.
पालिका आयुक्तांना आम्ही कळवणार आहोत. या बँकेचे आता पदस्थित अध्यक्ष आहेत, त्यांना आम्ही कळवणार आहोत.
यासाठी मुख्यमंत्र्याला काय
आम्ही मुख्यमंत्र्यांना 22 तारखेला पत्र दिलेलं आहे, काय अजून उत्तर आलेलं नाही.
तर काय?
मुख्यमंत्र्यांनी दिलंय, सचिवांनी दिलंय, राज्यपालांनी दिलेलं आहे, सहकार मंत्र्यांना पत्र दिलेलं आहे आणि पोलीस कमिशनर FIR दाखलसाठी पत्र दिलेलं आहे.
त्याची कॉपी पोलीस सुरक्षा जो पत्र आपण दिलेले आहे FIR साठी, त्याची कॉपी
हां, ते काढा ना आणि सगळे पत्र दाखवा त्यांना जरा.
आहे आहे.
अद्याप उत्तरच आलं नाही.
अजून उत्तर आलेलं नाही. आम्ही 22 तारखेला, बघा 22 तारखेला सकाळी दिलं ना, 23ला सकाळी, 22ला मतदान झालं, काउंटिंग झाली आणि 23ला सकाळ सकाळ आम्ही सगळी तयारी केली, पत्र दिलेले आहे सगळीकडे,
नाही, 23ला सकाळी.
त्याची कॉपी सर.
सगळ्याच्या कॉपी आपण तयार करून देणार आहे.
मुख्यमंत्री कार्यालयातून याचं उत्तर आलंय की संबंधित याला पाठवले, मेलचं उत्तर आहे.
मतमोजणी ही पारदर्शकता झाली नाही हा आमचा सगळ्यांचा आरोप आहे आणि लोकशाहीच्या अधिकारानुसार आम्हाला फेर मतमोजणी पाहिजे किंवा करावी ही आमची मागणी. आणि तिथे मी सुद्धा होते उमेदवार म्हणून. आणि क्यूआरची जे पेटी होती तिथे जेव्हा समरीमध्ये टोटल टाकली जात होती तेव्हा एक आमचे उमेदवार माझ्या जोडीला पण होते, पोखरकर साहेब म्हणून, तर 25 आणि 100 तिथे डिफरंट केला गेला. जिथे सरांना 100 होती तिथे 25 दिले आणि त्यांना 100 दिले. हे निदर्शनात येऊन आम्ही सर्व उमेदवार निवडणूक अधिकाऱ्यांकडे पोहोचलो आणि आम्ही त्यांच्याकडनं दाद पण मागितली की याच्यावर काहीतरी तुम्ही कारवाई करा. तर ते आम्हाला तिथे उत्तर दिलं का तुमच्या म्हणण्यानुसारच आम्ही करतो, तुम्ही बसा शांतपणे. तर आम्ही बसलो आणि मी पण जल सरकार पॅनलचीच आहे, विजय उमेदवार आहे. आणि जल सरकार पण जसा आम्हाला मतदारांनी जो विश्वास दाखवला, जो आमचा 6 जणांवर जल सरकार पॅनलचा, तसेच इतरही निवडून दिलेले उमेदवार, तर आम्हाला एकच का पारदर्शक जी निवडणूक आहे ती व्हावी परत मतमोजणी. आणि सर आमचे पॅनल प्रमुख बोलतीलच.
आपण विचारलं मुख्यमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना आम्ही 23 तारखेला पत्र दिलं होतं आणि मेल पण केलं होतं. त्यांचा मेल आलेला आहे. आपला ईमेल कार्यालयात प्राप्त झाला असून सदर ईमेल योग्य त्या कारवाईसाठी संबंधित विभागाकडे पाठवण्यात आला आहे. तरी आपला ईमेल बाबत यापुढे उपरोक्त विभागाची चौकशी करण्यात यावी, त्यांनी लिहिलेलं आहे. आणि दुसरं माझे बघा, तुम्हाला एक विनंती करतो की आम्ही 6 लोक निवडून आलेलो आहोत, त्याच्यामध्ये मी पण एक उमेदवार आहे.
माने कुठं आहे?
हां
हा निवडून आले ना.
हां, एक मुकेश घुमरे आहेत आणि दुसरे दामोदर, ते कोकणात गेले, त्यांच्या घरी गणपती आहेत, ते कोकणात गेलेत.
एक दोन मुकेश उभं राहा ना.
आणि एक दरेकर आहेत, ते पण गावी त्यांच्या घरी गणपती गावी गेलेले आहेत. तुम्हाला माहिती कोकण असलं गणपती असलं की कोकणात पहिलं लोक पळतात. तर दोघांना बोललो जावा, आम्ही हे बघतो, आम्ही किल्ला लढूया. तर आणि आम्ही चौघं इथं उपस्थित आहोत.
कविता विषय
आणि कविता विषय आमच्या महिलामध्ये आलेले आहेत.
आणि कराडे NT मध्ये.
राजेंद्र कराडे हे आमचे NT म्हणजे उमेदवार. पण आमच्या चेहऱ्यावर तुम्हाला कुठेच खुशी मिळणार नाही, आनंद मिळणार नाही, कारण की आमचे मतं चोरी केलेले आहेत ना. अगर मतं चोरी केलेले असते तर आमचे 15 ते 19 लोक निवडून आले असते इथे. आणि गेली बघा 2015 मध्ये माझे 19 मध्ये 13 लोक निवडून आले.
कविता ताई के चेहरे में मुस्कान है, कविता ताई के चेहरे में मुस्कान है.
2000
अंदर से नहीं ऊपर से.
साहेब, आम्हाला चेहऱ्यावर हसू का नाहीये ह्याचं पण कारण मी तुम्हाला सांगते. कारण गेले एक वर्ष आम्ही एवढा प्रचार केलाय आणि आपल्या 6:30च्या ज्या झाडू खात्याच्या चौक्या असतात तिथे तुम्हाला 6:30ला पोहोचावं लागतं आणि आमचे सगळे मंडळी 4 वाजता उठून आम्ही प्रचार केलेला आहे. आणि तेव्हा आम्ही बघतोय की आमचे विरोधी पॅनल जे आता निवडून आलेले आहेत ते प्रचारात कुठे दिसलेच नाहीये. मग यांना एवढी हायेस्ट मदत कशी मिळाली? हा आमचा एक मेन मुद्दा आहे. आणि आम्ही प्रचार केला त्यामुळे आम्हाला कॉन्फिडन्स होता की आमचे नक्कीच 19 पैकी 16, 17, 18 जे काय ते निवडून येणारच आहेत, याची पूर्ण खात्री होती.
100% घेणार. आणि मताची तर चोरी केलीच, आमच्या मताची, हक्काच्या मताची. आणि आम्ही इथं पत्रकारापाशी का घेतो, बीएमबीच्या डेटापासून बोलतो तुम्हाला मी. कारण मी गेली बघा, मी 2000 साली उभा होतो अपक्ष म्हणून, तेव्हा पडलो. 2007मध्ये अपक्ष म्हणून निवडून आलो त्या बँकेला. 2015मध्ये पॅनल टाकला, 19 पैकी 13 लोक निवडून आले. 20मध्ये परत पॅनल टाकला, 19 पैकी माझे 15 लोक निवडून आले. 2009मध्ये मी जिल्हा बँकेला अपक्ष उभा राहिलो, तिथे पण मी डायरेक्टर झालो. 2000 आता पण मी तिथे डायरेक्टर आहे. महाराष्ट्राच्या सहकारी संघावर विरोध निवडून आलेलो आहे. आणि दुःख काय वाटतं, माझं हक्काचं मत मला मिळालं पाहिजे, मी तुमचं मत मागत नाही. आणि ह्यासाठी आम्हाला सगळ्यांना दुःख आहे. आणि 6 जणांना माझ्या तर आनंदच नाही, माझ्या चेहऱ्यावर तर मुळीच आनंद नाही.
तुमच्या पॅनलच्या मध्ये कोणी
सगळं सहकार पॅनल, सहकार पॅनलनी.
निष्पक्ष बातम्या, नवा दृष्टिकोन, युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.